नमस्कार मंडळी, मी Santosh तुमचं स्वागत करतो Bharat Darshan Yatra या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे Sambhajinagar जिल्ह्यातील Sambhajinagar तालुक्यातील जळगाव येथील रेणुका मातेच्या दर्शनाला. या बाजूला आहे Sambhajinagar. Sambhajinagar इथून 27 किलोमीटर अंतरावर आहे आणि या बाजूला आहे जालना. जालना इथून, जालना शहर इथून 35 किलोमीटर अंतरावर आहे. आणि ही जी कमान दिसतीये या कमानीपासून अवघ्या 600 मीटर अंतरावर रेणुका माता मंदिर आहे. तर चला तर आता आपण रेणुका माता मंदिराच्या दर्शनाला जाऊयात.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वाटेत लागणारे जगदंबा माता मंदिर, तेथील विशाल असा वटवृक्ष, उंच डोंगरावर असलेले रेणुका माता मंदिर आणि तेथील परिसर दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर ऑल या ऑप्शनवर क्लिक करा. दरवर्षी नवरात्रात मोठ्या संख्येने भाविक रेणुका माताच्या दर्शनाला येथे येत असतात.
हायवे जवळ जे प्रवेशद्वार आता आपण पाहिलं, या प्रवेशद्वारापासून काही अंतर पुढे आल्यावर या बाजूला आहे जगदंबा माता मंदिर आणि इथे विशाल असा वटवृक्ष आहे, आपण पाहू शकता माझ्या मागे. आणि रेणुका माता मंदिर हे डोंगरावर आहे, आपण तिथेही जाणार आहोत. तर चला तर आता आपण हे जगदंबा माता मंदिर आहे आणि आता आपण डोंगरावर रेणुका माता मंदिराकडे जाणार आहोत. तर चला तर आता आपण तिकडे जाऊयात. मी रेणुका गडावर आलेलो आहे. या इथं एक महादेव मंदिरही आहे आणि या इथून या ज्या पायऱ्या आहेत इथून मंदिरापर्यंत जाता येते. जवळपास 175 ते 180 पायऱ्या आहेत. तर चला तर आता आपण मंदिराकडे जाऊया.
रेणुका मातेचे मुख्य मंदिर हे माहूरगड असले तरी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अनेक गावांमध्ये रेणुका मातेचे मंदिर उपपीठ आहेत. त्यातील हे एक Gadhe Jalgaon जवळ असलेले रेणुका माता मंदिर.
आताच आपण काही पायऱ्या चढून वर आलेलो आहेत, आणखीनही पायऱ्या आहेत. आणि या इथून असा हायवे दिसतोय पहा, हा आहे Sambhajinagar जालना हायवे. आणि इकडे या बाजूला आहे मंदिर रेणुका मातेचं. इथलं अतिशय सुंदर असं निसर्गरम्य दृश्य आहे पहा, आपण पाहू शकता. या इकडं सगळे झाडी आहेत, हा डोंगर आहे आणि इतकं सुंदर दृश्य आहे. तर चला तर आता आपण
पायऱ्या चढल्यामुळे आलेला थकवा येथील निसर्गरम्य दृश्य पाहून नाहीसा होतो आणि मनाला एक वेगळाच आनंद मिळतो. जवळपास 175 ते 180 पायऱ्या चढून मी आता मंदिराजवळ आलेलो आहे.
पायऱ्या चढून आपण आता मंदिराजवळ आलेलो आहे. या इथं एक सभा मंडप आहे आणि या इथं मंदिर आहे. चला आता आपण दर्शनाला जाऊयात. मंदिर सध्या बंद आहे, तरी पण आपल्याला इथून दर्शन घेता येतं.
तुमच्या एका लाईकमुळे माझे प्रोत्साहन वाढते आणि असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. असेच धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनाविषयीचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर ऑल या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल आणि व्हिडिओ सगळ्यात आधी पाहता येईल.
या इथं हे नारळ बांधलेले आपण पाहू शकता. हे बहुतेक नवसाचे असू शकतात, नवस केल्यावर नारळ बांधित असतील, अशी इथली काही प्रथा असू शकते. आणि हे इकडं पण नारळ आहे पहा, या इथं पण नारळ आहेत.
इतरही रेणुका माता मंदिरांचे व्हिडिओ मी आपल्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. त्या व्हिडिओंच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. ते व्हिडिओही आपण पाहू शकता.
आत्ताच आपण रेणुका मातेचं दर्शन घेतलं, आता आपण खाली जाणार आहोत. आत्ताच आपण श्री रेणुका मातेचं दर्शन घेतलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि श्री रेणुका माता की जय हे लिहायलाही विसरू नका.
या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्यामुळे इतरांनाही या ठिकाणाची माहिती होईल आणि रेणुका मातेचे दर्शन घडेल. तुम्ही जर Sambhajinagar जालना रस्त्याने जात असाल आणि तुमच्याकडे जर वेळ असेल तर Gadhe Jalgaon येथील श्री रेणुका माता मंदिराला अवश्य भेट द्या. श्री रेणुका माता आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना करतो आणि निरोप घेतो. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.